मित्रांनो, सत्याहत्तर वर्षे होऊन गेली स्वातंत्र्याला, अजून देखील त्या गावामध्ये वीज पोचली नाही. त्या गावातील लोकांना किती समस्यांना तोंड द्यावं लागत असेल, त्यांचं राहणीमान कसं असेल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेली सत्याहत्तर वर्ष झाली या गावात वीज नाही. घरामध्ये अंधार आहे म्हणून सर्व ग्रामस्थ स्वयंपाक ही बाहेर करत असतात, तर कधी त्या अंधारात कुठेतरी प्रकाश पडावा म्हणून शेकोटी करत असतात. हे गाव अमरावतीपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर मेळघाटातलं हे कोकमार हे गाव. मित्रांनो, या गावात जायचं म्हटलं तर तीस किलोमीटर अंतर पार करायला देखील तीन तासापेक्षा जास्त हा वेळ लागतो. यावरूनच कळत आहे त्या रस्त्यांची दुर्दशा. या गावात वीज नाही म्हणून सोलर प्लेट बसवली आहे, मात्र त्या दिव्यांचा प्रकाश फक्त रात्री आठपर्यंतच. नंतर काय पुढे काही टी व्ही आणि त्या फॅनचा विषयच सोडा. पावसाळ्यात तर ही परिस्थिती आणखी वाईट होते. या गावातील कुटुंबाचा उदरनिर्वाह हा तीन एकरांच्या शेतीवर अवलंबून असतो. सर्व गावकऱ्यांनी मिळून कधी शंभर रुपये पाचशे रुपये गोळा करून इलेक्ट्रिसिटी ऑफिसला दिले, मात्र तरीसुद्धा त्या गावाकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या गावात शाळा आहे पण वीज नाही. त्यामुळे ऑनलाईन जर शिक्षण प्रणालीचा वापर करायचं म्हटलं तरी मुलांना ते शक्य होत नाही. काही काही वेळी तर या मुलांना सोलर पॅनेलखालीच आपला अभ्यास करावा लागतो आहे. वीज नसल्यामुळे रोजच्या जगण्यातल्या महत्त्वाच्या गोष्टींचीही गैरसोय होते. वीज असली तरच गिरणीत पीठ दळलं जातं. महिलांना अंधारात स्वयंपाक करावा लागतोय. मुले अभ्यास करू शकत नाहीत कारण लाईटच नाही. त्यामुळे मुले देखील शिक्षणामध्ये रस दाखवत नाहीत. अशा अनेक समस्यांना या कोकमार या गावाला तोंड द्यावं लागत आहे. आणि ही गोष्ट फक्त कोकमार या गावापुरतीच नाही, तर मेळघाटातील अशी एकूण बावीस गावे आहेत जिथे आजपर्यंत सत्याहत्तर वर्ष झालं अजून वीज पोचली नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.